आज आदिलाबाद या जिल्ह्यात आम्ही आलेलो आहोत. राष्ट्रीय अध्यक्ष माननीय तानाजीभाऊ जाधव यांच्या आदेशानुसार इथे शाखा ओपनिंग आणि ऑफिस ओपनिंग झालेली आहे. इथले काम पा पाहण्यासाठी आमचे गोपाल जाधव हे पाहत आहेत आणि समाजकार्य आहे ह्यासाठी आज शेकडोच्या संख्यामध्ये युवा आले होते आणि त्यांनी कार्यक्रमाचं पूर्णपणे माहिती घेतली आणि जॉईनिंग पण केलं. आणि ह्या ठिकाणी कार्यक्रमासाठी आमचे तुषार भाऊ शिंदे, राजू भैया, नरेश अण्णा व येथील सगळे टायगर ग्रुप हैदराबाद ग्रुप आलेला आहे. जय टायगर.
एकंदरीत जा बाळूभाऊ जाधव, तुम्ही काय म्हणता की टायगर ग्रुपच्या माध्यमातून एखादी सामाजिक संघटना असेल, एखादा राजकीय पक्षाशी आपली अटॅचमेंट आहे किंवा आपला उद्देश संघटना वाढीच्या पाठीमागचा काय आहे?
टायगर ग्रुप जे स्थापना केलेली आहे माननीय तानाजीभाऊ जाधव यांनी, हे कुठलेही राजकीय नसूनही एक समाजकार्य आहे आणि इथलं कुठेही जातीपात नाही. अठरा प्रकार जातीचे लोक घेऊन हे समाजसेवा चालू केलेली आहे माननीय तानाजीभाऊ जाधव यांनी आणि हे फक्त समाजसेवा आहे, राजकारण नाही.
हे कार्य आज घडीला नांदेडच्या नव्हे पुण्यातून सुरुवात झाली, आज घडीला तेलंगणा टी एस मध्ये पोहोचलात. त्याच पद्धतीनं देशभरामध्ये ही कार्य आपल्याला वाढीस न्यायचं आहे काय?
आज अख्ख्या भारतामध्ये, पूर्ण भारतामध्ये आमचे ग्रुप तयार झालेले आहेत. यू पी, एम पी या साईडला पण आहे, आंध्र प्रदेश आमचे भैया बसलेले आहेत, पंजाबला आहे, हरियाणाला पण आहे. आज अख्ख्या भारतामध्ये आम्ही टायगर ग्रुप चांगल्यापैकी काम करत आहे म्हणून अख्ख्या भारतातील लोकांनी पसंती केलेली आहे.